मंडळी नमस्कार. तुम्हाला माझ्या पाठीमागे हे अथांग पाणी दिसतंय, हे बघा, हे सगळं आपली उल्हास नदी. तिथे पूल आहे समोर, त्याला मालेगावचं पूल असं म्हणतात. तर तो पूल पलीकडे आहे, त्याला आता पाणी टेकलेलं आहे. म्हणजे सकाळपासून साधारणपणे एक 30 ते 40 फूट पाणी वाढलेलं आहे. आणि हा पूर बघण्यासाठी आम्ही इकडे आता आलेलो आहोत. नमस्कार. आरती मॅडम आहेत, डॉली आहे. तर <clears throat> हे जेव्हा असे पूर येतात, आता लकीली आता दिवस आहे त्याच्यामुळे हे सगळं आपल्याला दिसतंय. जनरली रात्री पूर येतो. तर आत्ताच अमावस्या होऊन गेलेली आहे आणि तुम्हाला इकडे दिसतंय की हा जो पूर असतो हा पूर किती डेंजरस आहे हे ओळखण्याची एक साधी पद्धत आहे. ही कोणीही करू शकतं, म्हणजे त्यासाठी काय फार वेगळं लागत नाही, पण ही प्रिमिटिव्ह पद्धत आहे. तुम्हाला इकडे या कातळावरती, म्हणजे जो नदीचा कातळ आहे त्याच्यावरती एक वेगळा रंगाचा दगड ठेवलेला दिसतोय. याला दगड पद्धत असं म्हणतात. आणि आता 1:15 वाजला आहे, साधारणपणे 12 वाजता हा ठेवला होता दगड. 12 वाजता ती लेवल होती, म्हणजे दगडाची आहे ती. आणि तुम्हाला ते दिसतंय की साधारणपणे 5 एक इंच पाणी खाली गेलेलं आहे. तर एका तासामध्ये इंच पाणी आता खाली गेलेलं आहे. याचा अर्थ असा असतो की तासाला 5 इंच पाणी खाली होतं. आणि हेच पाणी जर का वाढत असतं तर तासाला किती इंच वाढलं आहे हा त्याचा एक बेसिकली एक गणित असतं की एका तासाला जर का 4 फूट पाणी वाढलं आहे, 5 फूट पाणी वाढलं तर जेव्हा फ्लॅश फ्लड्स येतो तेव्हा एका तासाला 40 फूट 50 फूट पाणी वाढतं. सॉरी, एका तासाला नाही, 4-5 तासांना 40-50 फूट पाणी वाढू शकतं, धरणाचं पाणी सोडतात तेव्हा. तर हे आपल्याला दगड पद्धतीमधनं कळतं. आणि ही जे आत्ता दगड ठेवलं याच्यानुसार आपली जी पुराची जी परिस्थिती आहे ती आता येणार नाही असं एकंदरीत वाटतंय. आत्ता ह्या दिवसाभरात तरी येणार नाही असं वाटतंय. आणि ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एका तासाला 5 इंच जर का पाणी कमी होत असेल तर फक्त पाणी जेव्हा असं वाढतं तेव्हा ते फक्त आपल्या आत्ता किती पाणी पडतंय, म्हणजे माझ्या आजूबाजूला हा किती पाऊस पडतोय ह्याचा काही संबंध नसतो. हा जो आत्ता समोर किती जोरात पाऊस पडतो आहे त्याचा संबंध नसतो. संबंध असतो ही नदी जिकडनं येते पुढनं, ज्या डोंगरांमधनं जिकडनं ही नदी येते, आता ही लोणावळा खंडाळा ह्या सगळ्या भागावरनं म्हणजे आपल्या इथे आपल्याला हे माथेरान लागतं आपलं सह्याद्री. त्याच्यानंतर मग हे असं पुढे पुरत पुरत जाऊन पुढे असं इथे लोणावळा खंडाळा वगैरे त्या साईडला आहे. त्या साईडला इथे लोणावळा खंडाळा आहे, तिकडे जेवढं पाणी पडेल ते डोंगराचं पाणी ह्या नदीला मिळतं. ते जास्त महत्त्वाचं आहे, कारण त्या डोंगराचा खूप मोठा सरफेस एरिया असतो असा तिरका, त्या सरफेस एरियावरती जेवढं पाणी पडतं आहे ते खूप महत्त्वाचं. म्हणजे इथे अगदी कोरडठाक जरी असेल आणि त्या डोंगरावरती जर का खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर अगदी कोरडठाक नदीलासुद्धा झपकन पाणी वाढू शकतं आणि त्याला फ्लॅश फ्लड असं म्हणतात. त्या फ्लॅश फ्लड्सविषयी आता गेल्या जगभरामध्ये बऱ्याच लोकांचे त्यांनी आता जीव घेतलेले आहेत. पण ते समजणं फार जास्त अवघड नसतं. दगड जी पद्धत आपल्याला फक्त ऑफकोर्स निसर्गामध्ये राहतोय म्हणल्यावर निसर्गाबरोबर ॲक्टिव्ह राहायला लागतं. आपल्याला विश्रांती करून जमत नाही आपल्याला अजिबातच. आता हा फोर्स जो आहे हा एवढा महाभयंकर आहे की ज्याचं नाव ते ह्या डॉली जी आहे ती फार हुशार आहे, त्याच्यामुळे तिला काही मला काळजी करायचे कारण नाही. पण हा एवढा भयंकर फोर्स आहे की ह्याच्यामध्ये कितीही कोणताही प्राणी आता ह्याच्यामध्ये आतमध्ये गेला, इव्हन कोणचंही मशीन जरी आता ह्याच्यामध्ये आतमध्ये गेलं तरीसुद्धा ते तग धरू शकणार नाही. आता हे ओरिजिनल नदीच्या पातळीचे 60 फूट पाणी वाढलेलं, 60 ते 70 फूट पाणी वाढलेलं आहे. आणि हा जो पाण्याचा फोर्स आहे आता जेवढा दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याच्या कैकशेपट जास्त फोर्स आहे. म्हणजे मी समजा ह्या पाण्यामध्ये पडलो तर इथून मी 10-15 फूटसुद्धा जाऊ शकणार नाही. स्ट्रेट तर सोडाच, तिरकंसुद्धा मी 10-15 फूट पाणी जाऊ शकणार, माणूस जाऊ शकणार नाही. आणि त्या अशा पाण्याशी फाईट करण्यामध्ये काही अर्थ नसतो, कारण की ह्याच्यामध्ये फाईट करून आपण कुठे बाहेर जर का आपल्याला निसर्गतः नदीने आपल्याला कुठे बाहेर पाडलं तर मग आपण बाहेर पडू शकतो, अदरवाईज बाहेर पडणं कठीण आहे. तर असं हे सगळं आहे आणि ह्या सगळ्याला आपण खूप जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. सगळा निसर्ग बदलतोय, तो रागवतोय सुद्धा वेगवेगळ्या प्रकारात. तर आपल्याला त्या रागाला, विठ्ठला नमस्कार. विठ्ठल जो आहे तो आपला एक हुशार माणूस त्या दगडांच्या सिस्टीमसाठी ठेवलेला आहे आपण इकडे, तुम्हाला दिसतो विठ्ठल. आता ते दगडांवरती लक्ष ठेवून आहे. जो इकडे आपण ठेवलेला माणूस असतो त्याला निसर्गाची पूर्ण माहिती, नदीची पूर्ण माहिती असायला पाहिजे. दगड ठेवण्याची ही जी जागा आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. जर का उद्या एखादा माणूस आपला एकटा असतो इकडे येताना, तो जर का पडला तरी इकडे तुंबीचं पाणी आहे, तुम्हाला इकडे डावीकडे जे दिसतंय ते, त्याच्यामुळे तो माणूस आतमध्ये न जाता इकडनं पुढे तुंबीला लागतो. आणि अशी कधी वेळ आली नाही, पण ही आपली त्याच्यामुळे ही जागा आहे आपली, या जागेवरती आपण जसं तर दगड ठेवतो. ए डोडो ये इकडे इकडं. आणि इकडेच लोक जी म्हणजे ही जी जागा असते तुंबीची ही बेस्ट असते, याच्यावरती गळ टाकून इकडे मासे पकडण्यासाठी, कारण ह्याच्यामध्ये सगळे जेवढे मोठे मासे छोटे मासे ते इकडे लागायला आलेले असतात आणि या छोट्या माशांना खाण्यासाठी सगळे मोठे मासे इकडे आलेले असतात. पण आता श्रावण चालू झाल्यामुळे इथे एकही माणूस नाही आहे. काय दिसतंय डॉलीला? <laughs> डॉली पाण्याला बघून घाबरते. <laughs> डोडो या इकडं. ठीक आहे मंडळी, धन्यवाद.